Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
महाराष्ट्र सदन घोटाळ्यात जे जे अक्युज्ड होते, ज्याच्यात chhagan bhujbal, पंकज भुजबळ, sameer bhujbal, त्यांच्या सुना, या सगळ्याच लोकांविरुद्ध आम्ही एक त्यांना मिळालेल्या डिस्चार्ज विरुद्ध आम्ही रिव्हिजन ॲप्लिकेशन मुंबई हायकोर्टाकडे सादर केलं होतं. जस्टिस मोडक पुढे हे मॅटर होतं आणि त्याच्यात आम्ही पॉईंट टू पॉईंट माहिती दिली की बाबा इथे जे जस्टिस सातभाई सेशन कोर्टाने त्यांना जो डिस्चार्ज दिला तो कसा चुकीचा आहे, त्याच्यात पॉईंट बाय पॉईंट माहिती, म्हणजे स्कॅम कसा झाला, पैसे कसे आले, ते पैसे वापरले कसे गेले आणि ईडीच्या असलेली सगळी लिंकेजेस हे त्यांनी जस्टिस सातभाईंनी लक्षात न घेता जी ऑर्डर पास केली आणि त्यांना डिस्चार्ज केलं ती ऑर्डर कशी चुकीची आहे हे कोर्टापुढे मांडलं. आणि जस्टिस मोडक यांनी आता नोटिसा इश्यू करायला सांगितल्या, तर त्याच्यात माझ्या वकिलांनी असं मांडणी केली की बाबा ही जबाबदारी ही अँटी करप्शन ब्युरोला देण्यात यावी, कारण आतापर्यंत अँटी करप्शन ब्युरोनी खरं ही कारवाई केव्हाच करायला हवी होती, ती त्यांनी कदाचित फडणवीसांच्या दबावामुळे केली नाही, तर ती कारवाई ही अँटी करप्शन ब्युरोकडनं करून घ्यावी अशी मागणी केली, तर कोर्टाने तीच ऑर्डर आता पास केलेली आहे. तर अँटी करप्शन ब्युरो आता 29 तारखेच्या आत त्यांना नोटिसा सर्व्ह करून हे मॅटर आता लवकरच लिस्ट होईल 29 तारखेच्या आसपास. तर मला पूर्ण अपेक्षा आहे की महाराष्ट्र सदन स्कॅम हा अतिशय मोठा स्कॅम आहे, त्याच्याबरोबर इतर 6 स्कॅम आहेत आणि प्रत्येक याच्यात जे दोषी आहेत त्यांना शिक्षाही मिळेल एवढं नक्की.